iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
नागझरी ग्रामस्थांच्या आमरण उपोषणाच्या एल्गाराने प्रशासन खडबडून जागे, उचित कार्यवाहीचे पत्र देत उपोषण मागे घेण्याची केली विनंती. जनता आंदोलनावर ठाम. नागझरी चरी ग्रामपंचायतीतील अपहार संदर्भात तक्रारी अर्ज सादर करूनही संबंधित प्रशासनाकडून 30 आठवड्यापेक्षा कालावधी लोटूनही न झालेली कार्यवाही. आमरण उपोषणाचे पत्र देताच कुंभकर्णाला जाग आल्याप्रमाणे या विषयाशी संबंधित चौकशी करणारे विस्तार अधिकारी R. A. Shinde यांनी आपली चौकशी पूर्ण करत चौकशी अहवालाची प्रत कार्यवाहीसाठी दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्याकडे सादर केले आहे. शासन निर्णयानुसार तक्रारी अर्जावर 12 आठवड्यात कार्यवाही होणे अनिवार्य असताना सुद्धा 30 आठवडे का लागले? यामध्ये कोणता राजकीय दबाव होता? आर्थिक व्यवहार की दोषींना तहाद्वारे वाचवण्याचा प्रयत्न? मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा ॲडिशनल सीओ संबंधित कर्मचारी व अधिकाऱ्यांवर कर्तव्यात कसूर किंवा दप्तर दिरंगाई कायद्याअंतर्गत कारवाई करणार का? गतिमान सरकारच्या प्रशासनाचा गतिमान कार्यप्रणालीचा हाच का सबळ पुरावा? लोकप्रतिनिधींनी केलेल्या तक्रारीला केराची टोपली दाखवली जाते, तर सामान्य जनतेने निवेदन, तक्रारी करू नये की काय व शेवटी न्यायासाठी अमरण उपोषणाचा, आंदोलनाचा हत्यार उपसावे हाच संदेश प्रशासनाकडून जनतेला जात आहे. परिणामी उपोषणकर्त्यांनी आपल्या न्याय हक्कासाठी उपोषण होणारच आहे असे स्पष्ट प्रसार माध्यमामध्ये सांगितले. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
नमस्कार, इंडिया न्यूज 28मध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत जिल्हा परिषद कार्यालयासमोर आणि इथे नागझरीचे ग्रामस्थ उपस्थित आहेत की जे आमरण उपोषणाला बसणार. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आपल्यावर आमरण उपोषणाला बसण्याची वेळ का आली आणि काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार, मी सिद्धेश पाटील, नागझरी येथील ग्रामस्थ आहे. नागझरी ग्रामपंचायतमध्ये झालेल्या पैशाचा अपरातफर तसेच अपहार, त्याचप्रमाणे दप्तरातील अनियमितता ह्यांच्या विरुद्ध गावचे लोकप्रतिनिधी ह्यांनी तक्रारी अर्ज माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सादर केला होता. त्याचप्रमाणे पंचायत समितीचे BDO साहेब यांच्याकडे सुद्धा त्यांनी तक्रारी अर्ज दिला होता. परंतु आज त्या गोष्टीला म्हणजे मला वाटतं 2/6/2025 रोजी हा अर्ज सादर केला होता, पण आज ह्या गोष्टीला 6-7 महिने उलटून गेले तरी कुठल्याही प्रकारची कारवाई संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून संबंधितांवर झालेली मिळत नाही. मला वाटतं आजपर्यंत 7 महिने प्रशासकीय अधिकारी म्हणजे जे कारवाई करणार ते आजपर्यंत झोपले होते का की असा प्रश्न मला पडला आणि जनतेला सुद्धा पडलेला आहे. तर या सुस्त आणि निद्रिस्त अशा प्रशासनाला जागा करण्यासाठी, खडबडून जागा करण्यासाठी आम्ही येत्या 26 जानेवारीला जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहोत आणि हे शस्त्र आम्ही उपसलेलं आहे.
जेव्हा उपोषणाचं पत्र सादर केलं तर तेव्हा या प्रशासनाने आपल्याशी कोणता संपर्क साधण्याचा प्रयत्न केला गेला का?
आता उपोषणाचं आम्ही पत्र ज्या दिवशी इथे दिलं मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे, त्याच्या दुसऱ्याच दिवशी मला त्यांनी पत्रव्यवहार केला की हे तुम्ही आम्ही जो ग्रामपंचायतीचा जो अहवाल आहे, चौकशी अहवाल जो आम्ही 23 तारखेला म्हणजे काल मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सादर केलेला आहे, असं विस्तार अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं.
पुढील आपली भूमिका नक्की काय? आपण उपोषणासंदर्भात काय सांगाल?
आम्ही गेले 7 महिने जर कारवाई कुठल्या प्रकारे झाली नसेल तर पुढेही होणार नाही ह्याची आम्हाला पूर्णपणे खात्रीच आहे. ह्याच्यासाठी आम्ही जो उपोषणाचा मार्ग घेतलेला आहे तो आम्ही ठाम, त्या मार्गावरती आम्ही ठाम आहेत आणि आम्ही येत्या 26 जानेवारीला जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहोत.